गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा आगे आगे चा चा अरे मुकले राम मंदिर पोलीस हेडक्वार्टर जळगाव या आमच्या संस्थेपासून दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सव साजरा झाला या जन्मोत्सवामध्ये सकाळी भगवंताचं प्रात लघुरुद्र करून स्नान झालं भगवंताची काकडा आरती आटोपली नंतर सकाळचं प्रवचन झालं आणि बारा वाजेपासून तर रात्रात बारा वाजेपर्यंत सगळ्या लोकांनी नामसंकीर्तन केलं हे नामसंकीर्तन असं हरे राम हरे राम राम राम, राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे या मंत्राचं बहुसंख्य लोकांनी संकीर्तन केलं आणि दहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत किर भगवंताच्या ना जन्माचं आख्यान सांगून कीर्तनाची सांगता झाली जळगाव शहरातले वरिष्ठ अधिकारी येऊन भगवान रामचंद्रांची उत्तम प्रकारे रात्रीची मंगला आरती करून उत्सवाची सांगता झाली आहे या उत्सवाचा सगळ्यांनी एकच उपदेश घ्यायचा की आपल्या मनातला अहंकार सोडून समाजामध्ये देशामध्ये दृष्ट प्रवृत्तीचा नाश करावा आणि सदप्रवृत्ती वाढवावी आणि सगळे सुखाने गोवण्या गोविंदाने रावे